नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील कामराजनगर येथे रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगर या विकासाकरिता एस आर ए व एम एम आर डीच्या महत्त्वपूर्ण बैठकीकरिता शिवसेना विभाग क्रमांक दहा विभाग प्रमुख परमेश्वर कदम यांच्या माध्यमातून मुत्तुमारियामा मंदिर या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं.
मंचकावर उपस्थित आपले लाडके कर्मवीर नगरसेवक परमेश्वर कदम साहेब, तसेच सर्व फेडरेशनचे अध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्वांची तर मी नावं घेत नाहीये. आणि तसेच समोर बसलेले सर्व अध्यक्ष, सचिव, खजिनदार, कारण आज आपण इथे फक्त आणि फक्त कमिटी मेंबर यांनाच बोलवलेलं आहे. तर सर्वांना माझा जय महाराष्ट्र, जय भीम. आज आपण इथं उपस्थित आहोत. दरवेळेस आपण प्रत्येक मिटिंगला येतो. हजारोच्या लोकांनी आज आपल्याला माहिती आहे, या सहा महिन्यामध्ये आपलं किती जोरात काम चालू आहे. मी आपल्याला सांगू इच्छिते की आपले नगरसेवक रात्र आणि दिवस आपल्याला गोरगरिबांना घर मिळण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत आणि त्यांना एक जिद्द आहे मनामध्ये की आपल्याला सर्वांना घराला घराच्या बदले घर मिळावं म्हणून. तर आपण सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि ह्या हा जो प्रोजेक्ट आपण एम एम आर डी आणि एस आर च्या मार्फत राबवत आहोत, त्याला खंबीरपणे साथ द्यायची आहे.
जोरदार सगळ्यांनी एकदा परमेश्वर कदम साहेबांचं अभिनंदन करायचंय की खरोखर साहेब, या घाटकोपर पूर्वमध्ये ज्या वेळेला आम्ही बघतो की आमचा मराठी माणूस एक नगरसेवक एवढ्या सगळ्यांना एकटाच भेटतोय आणि आपल्या इकडे कोणीही येणार नाही, तर इथे परमेश्वर कदम येतोय. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की आपण लहानपणापासून गटर, वॉटर, मीटर ह्या समस्या पाहिल्या, परंतु एवढ्या मोठ्या इमारतीमध्ये जायचं स्वप्न आपण हे कधी बघणार आणि हे कसं करणार? तर हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून करण्यासाठी परमेश्वर कदम साहेबांनी हात पुढे केला व त्या हाताला साहेब तुम्हाला हे सगळे हजारो हात मिळत गेले. काही जण येतात, ते येतात आणि ते असेच निघून जातात, पण हे विकास करत नाही. साहेब, माझी तुम्हाला आपल्याला एक विनंती आहे की इथे कोण सिक्युरिटीचं काम करतोय, कोण धुणे भांड्याचं काम करतोय, या सगळ्यांना या भव्य दिव्य अशा इमारतीमध्ये सगळ्यांची घरं पात्र करून घेऊन जाऊन त्यांना त्या इमारतीमध्ये घेऊन व आम्ही सर्व तुमच्या पाठीशी उभे राहू.
शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, आपल्याला माहितीच आहे, आपण सगळे नागरिक या ठिकाणी प्रत्येक सोसायटीचे अध्यक्ष, सेक्रेटरी व कमिटी मेंबर आलेले आहोत. लोकांना लोक किती काही बोलो, परंतु परमेश्वर कदमच्या पाठीशी सर्व सोसायटी आपण ठामपणे, खंबीरपणे उभे आहोत आणि ते आपल्याला बिल्डिंगचं स्वप्न हे पुरं करणार आहे. मुख्यमंत्री, नेता कोणी असो, परंतु परमेश्वर कदम साहेब आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जाण्याची जिद्द आणि त्यांच्यामध्ये ती धमक आहे. आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांना सहकार्य करावे अशी मी विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. मंच में बैठे परमेश्वर कदम साहब और उनके सब मंच में सबका तो नाम बोल नहीं सकता हूँ और मेरे सामने बैठे भाई और बहन, सबको नमस्कार. अपना सपना होते हुए एकदम नजदीक आ चुका है अपन. मुझे जो सपना मैं नहीं देखा, सब लोग ने देखा, वो सपना पूरा हो रहा है, पूरा होने का टाइम आ गया. अभी तीन महीने से अपन ये मीटिंग मीटिंग किया और एग्रीमेंट भी चालू किया. जो भी बायोमेट्रिक का भी एग्रीमेंट तो भी कम से कम एक हफ्ते में सोमवार को चालू हो जाएगा. हाँ, सोमवार को जो कटिंग होता है होता सोमवार को चालू होगा. बाकी एक आठ दिन में जो एन ट्वेंटी वन जितना भी है वो सब अभी शुरू होने वाला है. उसके लिए बहुत बड़ी बात है. मैं कदम साहब को धन्यवाद करता हूँ और हमेशा उनके साथ में मुद्दू मारिया मतलब हमेशा साथ है. हम लोग तो साथ में रहेंगे, लेकिन कदम साहब वो माता जी ऐसी है, आपका काम के साथ में साथ में साथ में खड़ा रहेगा, पूरा काम करने के लिए ताकत देंगे और ये काम जल्दी से जल्दी होएगा. अभी कुछ समय नहीं है, अभी अपन उनके पीछे हाथ से हाथ मिला कर रहना चाहिए. जितना जल्दी हो सका उतना जल्दी ये काम होने वाला है. कोई भी किसी का बात सुनने का जरूरत नहीं है. काम सौ टक्का हो गया, अभी सब लोग नब्बे टक्का काम पूरा हो गया ऐसा समझ लो. दस टक्का खाली एग्रीमेंट करना बाकी है. जितना जल्दी होता समझ लो, दो तीन महीने में सब कुछ हो जाएगा. अब जो तोड़ सबसे पहला घर मैं तोड़ के लूंगा, आपको मैं बोल रहा हूँ, सबसे पहला घर मैं तोड़ूंगा, ये मेरा ये बात है. अभी सब लोग मैं देख रहा हूँ, हर गली में हर जगह पे हम जाते हैं कदम के साथ में सब लोग बोलते हैं बाबा बहुत अच्छा काम है, आप लोग सब मिलके कर रहे हैं, हम आपके साथ में देने वाले हैं. कदम साहब जो बोलेगा हम लोग सुनेगा, ऐसा हम लोग सबके मुंह में मैं सुन रहा हूँ. इसके लिए कदम साहब को धन्यवाद बोलता हूँ.
नमस्कार, आता आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर कामराजनगरमध्ये. या ठिकाणी माजी नगरसेवक व शिवसेना विभाग क्रमांक दहाचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम आपल्या सोबत आहेत. परमेश्वर कदम साहेब, काय सांगाल? गेल्या अनेक वर्षापासून आपण प्रयत्नशील आहात विकासाकडे. आपण आज या ठिकाणी नागरिकांना काय आव्हान कराल?
आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आमच्या रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरसाठी जी एस आर ए योजना एम एम आर डी A आम्हाला विकासक म्हणून दिले आणि एस आर ए योजना राबवण्याचं काम सुरू केलेलं आहे. ते मागील सहा महिन्यापासून आमचं काम सुरू असून आज या सर्व रमाबाई आणि कामराजनगरमधील जे महत्वाचे कमिटी मेंबर होते त्या सर्व कमिटी मेंबरला आम्ही जवळपास सातशे कमिटी मेंबरला या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्या कमिटी मेंबरची आज मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही सर्वांना आता जो आपला एस आर एचा सर्वे पूर्ण झालेला आहे, अनेक्सर वन देखील पूर्ण झालेला आहे आणि आता अनेक्सर वन झाल्यानंतर आम्हाला एम एम आर डी A सोबत एस आर एच्या साठी एस आर ए प्रकल्प राबवण्यासाठी प्रत्येक झोपडीधारकाचं जे अग्रीमेंट होत आहे त्या अग्रीमेंटचा पुढचा टप्पा चालू होणार आहे. त्यासाठी आजची मिटिंग घेतली होती आणि पुढच्या आठवड्यापासून एम एम आर डी एचं प्रत्येक झोपडीधारकाशी करारनामा अग्रीमेंट होणार आहे एस आर एच्या प्रकल्पासाठी आणि तो लोकांना समजून सांगला. लोकांमध्ये देखील खूप उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक झोपडीधारकाला असं वाटत असतं की आमचा एस आर ए प्रकल्प व्हावा, मला चांगल्या बिल्डिंगमध्ये राहायला जावं. पण आमच्या इथे मागील वीस वर्षापासून चंपालाल नावाचा एक नालायक विकासक होता, तो कामही करू शकत नव्हता, त्याच्याकडे काम करण्यासाठी पैसे नाही. हजार घरांचं काम करण्यासाठी त्याने वीस वर्ष लावले आणि पुढील जे पंधरा हजार घर आहेत त्यांचं काम तो करू शकत नव्हता, तरी पण तो फुकटच अडकून अडकून ठेवण्याचा प्रयत्न करत होता. तर त्याला सर्व लोकांनी विरोध केला असून आज रमाबाई आणि कामराजनगरच्या सर्व रहिवाशांनी आणि कमिटी मेंबरने एम एम आर डी A सोबत अग्रीमेंट आणि करार करण्यासाठी ही बैठक लावली होती. त्याला सर्वांनी येऊन सर्वानुमते सहमती दिलेली आहे. आपल्या या प्रकल्पामध्ये आजपर्यंत या ठिकाणी विकासक अतिशय कमी भाडं देत होते, पण एम एम आर डी आपल्या इकडे घ- घरासाठी पंधरा हजार रुपये प- दर महिन्याप्रमाणे दोन वर्षाचं भाडे एकत्रित देणार आहे एकदमच आणि तिसऱ्या वर्षाचा चेक पीडीसी चेक देखील देणार आहे. आणि त्याचप्रमाणे दुकानदारांचं जे हायवेवरील दुकानदार आहेत, मोठी मोठी दुकान आहेत, त्यांना पस्तीस हजार रुपयाप्रमाणे दोन वर्षाचं एकत्रित भाडं देणार आणि तिसऱ्या वर्षाचा पीडीसी चेक देणार आहे. त्याचप्रमाणे जे आतमधील दुकानं आहेत ती साईजप्रमाणे कमी जास्त, ज्यांचं मेन मार्केटमध्ये कामराजनगरमध्ये किंवा रमाबाईनगरमध्ये दुकान आहे त्या तीस ते पंचवीस हजारापर्यंत त्यांना देखील भाडं मिळणार आहे.
सर, नागरिकांना जर या विभागात राहायचं असेल तर काय पर्यायी मार्ग काढला असेल?
या ठिकाणी हंगामी तात्पुरती ट्रान्झिट कॅम्पची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे.